प्रेमामध्ये असताना. प्रेमामध्ये असताना तिचं आणि त्याचं. प्रेमामध्ये असताना तिचं आणि त्याचं जग वेगळंच असतं. एकमेकांच्या भोवती त्यांना सारं जग दिसतं. तिच्या दारापुढे त्याच्या मनाचं घेऱ्या घालणं, तिच्या दारापुढे त्याच्या मनाचं घेऱ्या घालणं, तिचं हळूवार लपून त्याला चोरून पाहणं. अडखळणारे शब्द, थरथरणारे ओठ, धडधड काळजाची वाढवते. अडखळणारे शब्द, थरथरणारे ओठ, धडधड काळजाची वाढवते. पहिले तूच बोल हे वाक्य संवादाची वाट काढते. हसरे कधी कधी बावरेसे, कधी नखरे नाराजीचे, अलगद स्पर्शाने मनात उठणारी कंपने, त्याच्या तिच्या भेटीची स्पंदने. वेगळीच असते ही ओढ, वेळी वेळी जगावेगळी झालेली असते ही जोडी. एकटीच बडबडणारी ती आठवून एकटीच हसते. काय काम करायला घेते आणि काय करत बसते.